नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे प्रतिनिधी सदानंदपुरी माहूरगड येथून यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की आज रोजी माहूर नगरपंचायतचे कर्तव्यदक्ष नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्याकडून भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आलेलं आहे. नारळी पौर्णिमानिमित्त परिक्रमा यात्रा काळात माहूर श्री दत्त चौक टी पॉईंट येथे दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी भाविकांच्या परतीच्या प्रवासादरम्यान माहूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्याकडून 5 क्विंटल खिचडीचे महाप्रसाद वाटप करण्यात आले. परिक्रमा यात्रा ही दरवर्षीप्रमाणे भाविक तब्बल 12 कोस म्हणजेच एकंदरीत 36 किलोमीटर प्रदक्षिणा घालून थकल्यानंतर परतीच्या प्रवासादरम्यान भाविकांना रुचकर मसाले भातचा मनमुराद आनंद घेतल्याने 2 ते 3 तासातच 5 क्विंटलच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर नाना लाड, ज्येष्ठ पत्रकार जयकुमार अडकिने, राज ठाकूर, युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष अनिल माडपेलीवार, सदस्य सदानंदपुरी, राशप पक्षाचे माहूर नगराध्यक्ष अमित येवतीकर, पत्रकार गणेश खडसे, रफिक गोईड, जावेद दोसानी, सैफ दोसानी, नगरसेवक प्रतिनिधी रफिक सौदागर, सामाजिक कार्यकर्ता आकाश कांबळे, जगदीश वडसकर, प्रवीण जाधव, स्वच्छता दूत गणेश जाधव, नगरपंचायतचे कर्मचारी संदीप गजलवाड, देवीदास जोंधळे, विजय शिंदे, राहुल कांबळे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. आपण पाहू शकता या ठिकाणी माहूरगड यात्रेला गेलेले शेकडो लाखो भाविक या ठिकाणी प्रसादाचा आनंद घेत.